टाटा भारताच्या उद्योग विश्वात आणि जनमानसात या नावाला नैतिकतेची प्रतिष्ठा लाभली आहे. या समूहातल्या कंपन्यांच्या त्यांच्या उत्पादनांच्या विश्वासार्हतेमुळे लोकांच्या मनात आदराची भावना आहे. पण रतन टाटा यांच्या निधनानंतर गेल्या काही दिवसात टाटा समूहालाच काहीतरी ग्रहण लागल्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे. टाटा सन्स या मुख्य कंपनीचे सहासष्ट टक्के शेअर असलेल्या टाटा ट्रस्टमध्ये अलीकडे विश्वस्तांच्या नियुक्तीवरून टोकाचे वाद निर्माण झाले आहेत. आता देशाच्या I T क्षेत्रातला महत्त्वाचा ब्रँड असलेल्या टी सी एस अर्थात टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसला अमेरिकेच्या न्यायालयाने तब्बल एकशे चौऱ्याण्णव दशलक्ष डॉलर इतका म्हणजे सुमारे एक हजार सातशे तीस कोटी रुपयांचा दंड ठोठावलाय. ही रक्कम जेवढी मोठी आहे त्याहूनही मोठं आहे ते या दंडामागचं कारण. टी सी एसने ट्रेड सिक्रेट अर्थात व्यापारविषयक गोपनीयतेचा भंग केल्याने हा दंड ठोठावण्यात आलाय. अमेरिकन न्यायालयाचा हा निकाल टाटा या नावासोबत असलेल्या नैतिकता आणि विश्वासार्हतेला धक्का देणार आहे. पण टी सी एसच्या बाबतीत असा प्रकार पहिल्यांदाच झालेला नाही. यापूर्वीही E P I C systems बरोबरच्या बौद्धिक संपदा आणि व्यापार गोपनीयतेच्या प्रकरणात टी सी एसला दंड झाला होता. टी सी एसवर आत्ता कशामुळे ही मोठी कारवाई झाली, पूर्वी झालेलं ई पी I सीचं प्रकरण काय होतं आणि टी सी एसच्या या प्रकरणांमुळे अन्य भारतीय कंपन्यांवर काय परिणाम होऊ शकतो, या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ व्हिडिओमधून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. टी सी एस म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस ही भारताच्या I T क्षेत्रातली एक आघाडीची कंपनी मानली जाते. इन्फोसिस आणि एच सी एल या कंपन्यांच्या बरोबरीने टी सी एसने गेल्या काही वर्षात भारतीय सॉफ्टवेअर उद्योगात मोठी कामगिरी केली आहे. त्यामुळे देशाच्या I T क्षेत्राप्रमाणेच टाटा समूहाच्या दृष्टीनेही टी सी एसला एक महत्त्वाची संस्था का मानलं जातं ते पाहू. टी सी एस ही टाटा समूहातील केवळ एक मोठी कंपनीच नाही, तर सर्वात मौल्यवान कंपनीही आहे. ती टाटा समूहाची मुख्य होल्डिंग कंपनी असलेल्या टाटा सन्सच्या उत्पन्नाचं एक प्रमुख आधार आहे. टाटा सन्सच्या एकूण लाभांश उत्पन्नापैकी सुमारे ऐंशी टक्के उत्पन्न टी सी एसकडून मिळतं. टाटा सन्सकडून या उत्पन्नाचा वापर समूहातल्या इतर कंपन्यांच्या विस्तारासाठी आणि नव्या उद्योगांमध्ये गुंतवणुकीसाठी केला जातो. महसुलाच्या बाबतीत टाटा मोटर्स समूहात आघाडीवर असली तरी नफ्याच्या बाबतीत टी सी एस पहिल्या क्रमांकावर आहे. टाटा समूहातल्या एकूण कर्मचाऱ्यांपैकी सुमारे त्रेपन्न टक्के कर्मचारी एकट्या टी सी एसमध्ये कार्यरत आहेत. यातून या कंपनीचं महत्त्व लक्षात येतं. टी सी एस ही भारतातील सर्वात मोठी I T सेवा कंपनी आहेच, शिवाय ती जगातील सर्वात मौल्यवान तंत्रज्ञान कंपन्यांपैकी एक मानली जाते. एका अर्थाने टाटा समूहाच्या आर्थिक स्थिरतेत मोठा वाटा उचलतानाच जागतिक स्तरावर समूहाची प्रतिमा उंचावणारी फ्लॅगशिप कंपनी म्हणून टी सी एसकडे पाहिलं जातं. आता एवढा लौकिक लाभलेल्या कंपनीला अमेरिकेतल्या न्यायालयाने दोन वेळा दंड का ठोठावला?
तर या लौकिकाच्या विपरीत काही कृत्य घडल्याचं न्यायालयात सिद्ध झाल्यामुळे. टी सी एसच्या बाबतीत घडलेलं अलीकडचं प्रकरण नेमकं काय ते आधी बघू. दोन हजार एकोणीसमध्ये अमेरिकेच्या तत्कालीन कॉम्प्युटर सायन्सेस कॉर्पोरेशनने म्हणजे आत्ताच्या डी एक्स सी या कंपनीने टी सी एसवर आपल्या ट्रेड सिक्रेटचा गैरवापर केल्याचा आरोप केला होता. ट्रान्स अमेरिका कॉर्पोरेशन सोबतचा दोन पूर्णांक सहा अब्ज डॉलरचा करार जिंकण्यासाठी आणि स्वतःचं बी ए एन सी एस हा सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म विकसित करण्यासाठी टी सी एसने गोपनीयतेचा गैरवापर केल्याचा दावा डी एक्स सीने केला होता. डी एक्स सीने केलेल्या आरोपानुसार हे नेमकं कसं घडलं ते पाहू. ट्रान्स अमेरिका ही एक इन्शुरन्स बेस्ड कंपनी आहे. टी सी एस या कंपनीला वेंडरच्या स्वरूपात काही सर्व्हिसेस देत होती. याच ट्रान्स अमेरिका कंपनीला डी एक्स सी कडून वेंटेज आणि सायबर लाईफ असे काही इन्शुरन्स सॉफ्टवेअर प्लॅटफॉर्म्सची सेवा दिली जात होती. या ट्रान्स अमेरिका कंपनीतले काही कर्मचारी टी सी एसमध्ये जॉईन झाले आणि त्यांनी टी सी एसच्या माध्यमातून आपल्या वेंटेज आणि सायबर लाईफ अशा प्रोप्रायटरी सॉफ्टवेअरची डॉक्युमेंट्स, सिस्टम इन्फॉर्मेशन, डेटा चोरी केला. त्यानंतर डी एक्स सीने टेक्सासच्या नॉर्दर्न डिस्ट्रिक्ट कोर्टात दावा दाखल केला. अमेरिकेत डी टी एस ए म्हणजे डिफेंड ट्रेड सिक्रेट्स ॲक्ट हा कायदा दोन हजार सोळा पासून लागू आहे. त्यानुसार सॉफ्टवेअर चोरी, व्यापार गोपनीयतेचा भंग तसंच व्यावसायिक करार भंग हा गुन्हा मानला गेलाय. या प्रकरणात टी सी एस कडून या कायद्याचा भंग झालाय का हे कोर्टाने तपासलं. त्यामध्ये टी सी एस दोषी असल्याचं आढळल्याने दोन हजार तेवीस मध्ये या नॉर्दर्न डिस्ट्रिक्ट कोर्टानं या कंपनीला दोनशे दहा दशलक्ष डॉलरचा दंड ठोठावला होता. पुढे दोन हजार चोवीस मध्ये फायनल डिस्ट्रिक्ट कोर्टाने डी एक्स सीच्या बाजूनेच निर्णय देत टी सी एसवर एकशे चौऱ्याण्णव दशलक्ष डॉलरचा दंड निश्चित केला. यामध्ये मूळ नुकसानापोटी छप्पन पूर्णांक पंधरा दशलक्ष दंडात्मक नुकसान भरपाई म्हणून एकशे बारा पूर्णांक तीन दशलक्ष तर या निर्णयापूर्वीचं व्याज म्हणून पंचवीस पूर्णांक सत्याहत्तर दशलक्ष डॉलर अशा स्वरूपात हा दंड आकारण्यात आला. म्हणजे मूळ नुकसान भरपाईच्या दुप्पट रक्कम दंडात्मक भरपाई म्हणून आकारण्यात आली. कोर्टाच्या या निर्णयाविरोधात आपल्याकडे युक्तिवादाचे ठोस मुद्दे असल्याचं सांगत टी सी एसने अमेरिकन अपिलेट कोर्टात दाद मागितली होती. या कोर्टाने नुकताच त्यावर निर्णय देत डिस्ट्रिक्ट कोर्टाचा एकशे चौऱ्याण्णव दशलक्ष डॉलर दंडाचा निकाल कायम ठेवला. पण डिस्ट्रिक्ट कोर्टाने दिलेला इंजंक्शनचा म्हणजेच भविष्यात बी ए एन सी एस वापरण्यावर बंदी घालणारा निर्णय मात्र रद्द केला. याचा अर्थ असा की अपिलेट कोर्टाने टी सी एसच्या बी ए एन सी एस सामग्रीच्या वापरावर असलेली बंदी हटवली आहे. टी सी एसने दंडात्मक नुकसान भरपाईला कायदेशीररित्या अवाजवी म्हटलं होतं आणि ती कमी करण्याची किंवा रद्द करण्याची मागणी केली होती. न्यायालयाने हा युक्तिवाद फेटाळला आणि ठोठावलेला दंड कायम ठेवलाय. टी सी एसने एक्सचेंज फायलिंगमध्ये म्हटलंय की आपल्या बाजूने जोरदार बचाव करण्याचा आमचा इरादा आहे. कंपनी उचित न्यायालयासमोर पुनर्विचार याचिका आणि अपील करण्यासह वेगवेगळे पर्याय आजमावत आहे. त्याचप्रमाणे लेखाविषयक मानकानुसार कंपनीच्या हिशेब पुस्तकात आणि आर्थिक विवरणांमध्ये या प्रकरणाशी संबंधित आवश्यक तरतुदी योग्यरित्या केल्या जातील.
टी सी एसच्या बाबतीत अमेरिका कोर्टाने दिलेला हा निर्णय दररोजच्या कामांसाठी या सॉफ्टवेअर प्रणालींवर अवलंबून असलेल्या विमा कंपन्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असल्याचं तज्ज्ञ सांगतात. टी सी एसच्या बाबतीत अमेरिकेच्या कोर्टाने दंड करण्याची ही पहिली वेळ नाहीये. अमेरिकेतील आरोग्य सेवा software company E P I C सिस्टीम्सने दोन हजार चौदामध्ये टी सी एस आणि तिच्या अमेरिकेतील उपकंपनींवर व्यापार गोपनीयतेची चोरी केल्याचा आणि बौद्धिक संपदेचा गैरवापर केल्याचा आरोप केला होता. टी सी एसला ई पी I सीच्या क्लायंटपैकी एक असलेल्या कायसर परमनंट हॉस्पिटलमध्ये ई पी I सीची सिस्टीम इन्स्टॉल करण्यासाठी कन्सल्टंट म्हणून नियुक्त केलं होतं. ई पी I सीच्या आरोपानुसार टी सी एसच्या एका कर्मचाऱ्याने स्वतःला हॉस्पिटलचा कर्मचारी भासवून ई पी I सीच्या युजरवेब नावाच्या गोपनीय डेटाबेसवर अनधिकृत खातं तयार केलं. या खात्याचा वापर करून टी सी एस कर्मचाऱ्यांनी हजारो गोपनीय दस्तावेज आणि ई पी I C सिस्टीमच्या माहितीशी संबंधित सहा हजारहून अधिक डेटा फाईल्स डाउनलोड केल्या. टी सी एसने या चोरीच्या माहितीचा वापर करून स्वतःच्या मेड मंत्रा नावाच्या हॉस्पिटल मॅनेजमेंट सॉफ्टवेअरची तुलना ई पी I सीच्या सॉफ्टवेअरशी करण्यासाठी कम्पॅरेटिव्ह अनालिसिस स्प्रेडशीट तयार केली. टी सी एसने अमेरिकेतील आरोग्य सेवा बाजारात प्रवेश मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या सॉफ्टवेअरमधील त्रुटी दूर करण्यासाठी या गोपनीय माहितीचा वापर केल्याचा दावा ई पी I सीने केला होता. दोन हजार सोळामध्ये अमेरिकेच्या विस्कॉन्सिनमधील फेडरल ज्युरीने टी सी एसला या सर्व आरोपांमध्ये दोषी ठरवून दोनशे चाळीस दशलक्ष डॉलर नुकसान भरपाई आणि सातशे दशलक्ष डॉलर दंडात्मक नुकसान भरपाई असा एकूण नऊशे चाळीस दशलक्ष डॉलरचा मोठा दंड ठोठावला. हा अमेरिकेच्या इतिहासातील व्यापार गोपनीयतेच्या दंडांपैकी सर्वात मोठा दंड होता. पुढे अपील आणि कायदेशीर प्रक्रियेनंतर या दंडाची रक्कम कमी करण्यात आली. सर्वोच्च न्यायालयापर्यंत हे प्रकरण चाललं आणि दंडाची अंतिम रक्कम एकशे चाळीस दशलक्ष डॉलर ठेवण्यात आली. ती त्यावेळच्या चलन विनिमयानुसार सुमारे नऊशे चौतीस कोटी रुपये इतकी होती. टी सी एसच्या बाबतीत आत्ताचा निर्णय अशा वेळी आलाय जेव्हा इन्फोसिस आणि एच सी एल टेकच्या तुलनेत टी सी एसचा दीर्घकाळ टिकलेला व्हॅल्युएशन प्रीमियम कमी झालाय. शिवाय टेक कंपन्यांचे मार्जिन रुंदावले आहे आणि गुंतवणूकदारही अधिक चोखंदळ झाले आहेत. त्यामुळे टी सी एसच्या प्रतिस्पर्धी कंपन्या आता मूळ प्लॅटफॉर्म आणि विमा योग्य प्रणालींच्या बाबतीत अधिक सुरक्षित भागीदार म्हणून स्वतःचं मार्केटिंग करतील, तसंच सचोटी आणि नियंत्रण प्रणालींवर भर देतील असं मत या क्षेत्रातले तज्ज्ञ व्यक्त करतायत. टी सी एसच्या प्रकरणाने संपूर्ण क्षेत्रासाठी ही एक स्पष्ट संदेश मिळाल्याचं जाणकार सांगतात. बौद्धिक संपदेच्या मर्यादांचं उल्लंघन करण्याची किंमत आता कोणत्याही तत्कालीन फायद्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात मोजावी लागू शकते.
ई पी I C प्रकरणापासून ते आत्ताच्या निकालापर्यंत एकट्या टी सी एसने सुमारे अर्धा अब्ज डॉलर दंडावर खर्च केले आहेत. ही रक्कम नवे अधिग्रहण आणि संशोधन कार्यक्रमावर किंवा उत्पादन विस्तारासाठी वापरली जाऊ शकली असती. हा धडा टी सी एसच्या या प्रकरणातून भारतीय टेक कंपन्यांनी घेण्यासारखा आहे असं तज्ज्ञांना वाटतं. टी सी एसच्या या सगळ्या प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.